तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता 1500 रुपये कधी येईल या गोष्टीची लाडक्या बहिणी वाट पाहत आहे आणि त्या बहिणींची eKYC सुद्धा सक्सेसफुल सबमिट झालेली आहे. त्या बहिणींना सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे सुद्धा मिळाले आहे. आणि बघा, प्रत्येक महिन्याला जे आहे ते 27 किंवा 28 तारखेला GR येत असतो, पण आता GR आलेला नाही. म्हणजे कालच्या तारखेला 28 तारखेला GR आला नाही. त्याबद्दल मी व्हिडिओ सुद्धा टाकला होता की जर 28 तारखेला GR आला नाही तर काय होईल. आज तारीख आहे 29 नोव्हेंबर 2025 आणि आज आहे शनिवार दिवस. आज शनिवार दिवस आहे, मग आज GR येईल का? आज दिवसभरामध्ये GR येईल की नाही? पण GR येणार नाही, मी तुम्हाला आताच क्लिअर सांगतो. शनिवार दिवस आणि रविवार दिवस, शनिवारी सुट्टीचा दिवस नसतो, तरी पण कोणत्याच विभागाचे GR शनिवारी प्रकाशित केले जात नाही आणि रविवारी आहे सुट्टीचा दिवस. आता आपण वाट पाहत आहे की GR येणार तरच निधी वाटप होणार, तरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. पण नेमके पैसे कधी जमा होणार आणि GR आला नाही तर पैसे जमा होणार नाही का, किंवा त्यामुळे उशीर होणार का, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे आणि पूर्ण स्पष्टपणे क्लिअर करणार आहे. बघा, शनिवारी आणि रविवारी GR येणार नाही म्हणजे हा महिना संपला, महिना संपला नंतर पण अजूनपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटपाचा GR आलेला नाही. या महिन्याचा GR याच महिन्यात आला असता तर 4 ते 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले असते. पण GR येणे एवढे महत्वाचे आहे का, किंवा GR जर आला नाही तर निधी वाटप होणारच नाही का, किंवा कोणत्या तारखेपर्यंत होणार, तर बघा 2 मिनिटांमध्ये क्लिअर करून सांगतो. तर बघा, आता 4 ते 5 महिने झालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिला व बाल विकास विभाग हा विभाग सर्वात जास्त महत्वाचा आहे लाडकी बहीण योजनेसाठी. या विभागाच्या अंतर्गतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालवली जाते. आता 4 ते 5 महिने झाले महिला व बाल विकास विभागाचा GR येतच नाही. महिला व बाल विकास विभागाचा GR येत नाही. आदिवासी विभागाचा GR सुद्धा येत नाही. फक्त GR कोणता येतो? सामाजिक न्याय विशेष विभागाचा. ज्या GR ची आपण वाट पाहत आहे. मागच्या महिन्यामध्ये सुद्धा सामाजिक न्याय विशेष विभागाचा GR आला होता, त्यामध्ये 410 कोटी रुपये मंजूर झाले होते आणि 4 नोव्हेंबर पासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा झाला होता. मग आपण वाट पाहत आहे सामाजिक न्याय विशेष विभागाच्या GR ची. तर हा GR यायला पाहिजे 1 तारखेपासून तर 1, 2, 3 तारखेपर्यंत, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार. आता मंगळवारी आहे इलेक्शन 2 तारीख, बुधवारी आहे इलेक्शनचा निकाल 3 तारीख. तर या GR सोबत काही संबंध नाही, शासकीय कामं त्या ठिकाणी सुरू असतात. तर सोमवार, मंगळवार आणि बुधवारी जर हा GR आला तर जवळपास 8 ते 10 तारखेपर्यंत वाटप सुरू होऊ शकतो. 8 ते 10 तारखेपर्यंत वाटप सुरू होऊ शकतो.
मग आता GR जर उशिरा आला किंवा GR आलाच नाही तर वाटप होणार नाही का? तर 100% होणार. पण तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. GR आला किंवा नाही यासाठी काळजी करायची नाही, फक्त अदितीताई तटकरे अपडेट कधी देतात त्याची वाट पाहायची. आता हे तीनही GR आले किंवा नाही आले त्यामुळे फरक पडणार नाही. त्यामुळे मग GR आलाच पाहिजे किंवा GR आलाच नाही, मग GR आला नाही तर वितरण होणारच नाही, या गोष्टीकडे टेन्शन घेण्याची गरज नाही. महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे आपल्या फेसबुक पेजवर अपडेट देत असतात आणि त्या अपडेट देतात म्हणजे त्या अपडेटच्या दुसऱ्या दिवशी लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतात दुसऱ्याच दिवशी. म्हणजे आता बघा 1, 2, 3 तारीखची आपण वाट पाहत आहे, 4 तारखेला वितरण व्हायला पाहिजे, पण या 3 तारखेच्या गॅपमध्ये जर GR आला तर ठीक आहे, नाही आला तरी ठीक आहे. पण अदितीताई तटकरे यांच्या अपडेटची आपण वाट पाहू की अदितीताई तटकरे आपल्या फेसबुक पेजवर अपडेट कधी देतात आणि त्यांनी अपडेट दिली की समजायचं की लगेच दुसऱ्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणार म्हणजे येणार. तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. GR उशिरा येत आहे त्यामुळे वितरण सुद्धा उशिरा येऊ शकते, वाटपाला सुद्धा उशीर होऊ शकते. वाटप जे आहे ते 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत वाटप जाऊ शकते, कारण GR येण्याला 4 ते 5 दिवस उशीर होणार तर वाटप सुद्धा 4 ते 5 दिवस पुढे जाणार. पण असं सुद्धा होऊ शकते की GR येणार नाही पण वितरण सुरू होऊन जाणार. अदितीताई तटकरे लगेचच आपल्या फेसबुक पेजवर अपडेट देणार आणि त्या सांगणार की आता उद्यापासून वितरण सुरू करतो, असं त्या सांगू शकतात या 10 ते 12 दिवसाच्या गॅपमध्ये. म्हणजे 1 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात.